पक्षनेते शरदचंद्र पवार यांनी टाकलेल्या विश्वासाला जागत पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघात महाआघाडीचे उमेदवार गणेश गीते यांनी अल्पकाळातच शिस्तबद्ध रीतीनं यंत्रणा राबवून प्रचारात आघाडी घेतली. त्यांची ही आगेकूच सुरूच असून लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जी लाट होती ती अजूनही कायम असल्यानं गणेश गीतेंसाठी ही निवडणूक बऱ्याच अंशी सहज मानली जात आहे. आघाडीची एकत्रित ताकद हेच गणेश गीते यांच्या यशाचं गमक असून ठिकठिकाणी मिळणाऱ्या प्रतिसादातून त्यांचं प्रत्यंतर येत आहे. ज्यांनी राज्यातील उद्योग परप्रांतात नेले, ज्यांनी पक्ष फोडून सुसंस्कृत महाराष्ट्रातील राजकारणाला रसातळाला नेले, त्या भाजपविषयी सर्वसामान्य माणसांमध्ये चीड असून ती मतपेटीतून प्रकट होईल असा महाआघाडीचा मानस आहे. प्रचाराचा हाच दौरा कायम ठेवत गणेश गीते आणि सहकाऱ्यांनी पंचवटीतील इंद्रकुंड, पंचवटी कारंजा या भागातील मतदारांच्या भेटी घेतल्या. महाराष्ट्रात झालेल्या गलिच्छ राजकारणाचे परिणाम या निवडणुकीत पाहायला मिळतील आणि आघाडीला बळ देण्यासाठी गणेश गीते यांनाच विजयी करण्याचं आवाहन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास सातभाई, संदीप शर्मा यांनी केलंय.
महाराष्ट्रात सध्या परिवर्तनाची लाट आहे. लोक या राजवटीला कंटाळलेले आहेत. लोकांचा विश्वासघात झालेला आहे आणि महाराष्ट्र महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वत्र निवडून येण्याची शक्यता वाढलेली आहे. पूर्व मतदारसंघातून गणेश गीते, मध्य नाशिक मतदारसंघातून वसंत गीते आणि सिडको पश्चिम मतदारसंघातून बडगुजर या उमेदवारांची विजयाची निश्चिती झालेली आहे. सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीसोबत आहे. अनेक चांगल्या योजना महाविकास आघाडीने देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते नक्की पूर्ण होतील असा विश्वास आहे.
आज या ठिकाणी पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्री गणेशभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ ही रॅलीचं नियोजन करण्यात आलं आहे आणि 2-3 दिवसापासून आम्ही या रॅलीमध्ये सारखं त्यांच्याबरोबर आहे. त्यांना भरघोस असा चांगला प्रतिसाद इथे या ठिकाणी मिळतोय. ठिकठिकाणी त्यांचं ऑप्शन होतंय आणि आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी गणेश भाऊ 100% निवडून आलेले आणि 50,000च्या लीडने ते निवडून आले येण्याची अशी शक्यता आम्हाला इथे वाटते.
या दरम्यान कॉलनी परिसरात भेटीगाठी घेत तुतारी वाजविणारा माणूस ही निशाणी लक्षात ठेवण्याचं आवाहन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलंय.
तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस एक नंबरचं button.
Disha News bureau, Nashik.